आजची वात्रटिका आहे जातीय अहंकार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जात जातीला बोलू लागली, जात जातीला बोलू लागली, जात जातीला कोलू लागली, जात जातीला बोलू लागली, जात जातीला कोलू लागली, इतरांना हलके ठरवीत जात नाकाने कांदे सोलू लागली, इतरांना हलके ठरवीत जात नाकाने कांदे सोलू लागली, जात नाकाने कांदे सोलू लागली. तुम्ही म्हणाल ह्यात काय नवं आहे की पारंपरिक पद्धतीने हेच होत आलेलं आहे, तरीही त्याच्यामध्ये आता एक सुशिक्षितपणाचा आणि प्रगल्भतेचा, विकासाचा अहंकार दडलेला आहे. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं.
सूर्यकांत.